नमस्कार, मी गायत्री विजय दोडके, News twenty four Maharashtra live मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. सध्या मी आहे शिवतीर्थ परिसरात. मागे आपण पाहू शकतो शिवतीर्थ परिसर आहे आणि दसरा मेळाव्यासाठी शिवसैनिक मोठ्या संख्येने इथे हजर होत आहेत. हळूहळू शिवसैनिकांची गर्दी इथे चालू झाली आहे. माझ्या बाजूला इथे पाहू शकता ही एक गाडी आहे जी दरवर्षी शिवतीर्थावर दसरा मेळाव्याच्या निमित्ताने येत असते. मी याआधी देखील दसरा मेळाव्यासाठी इथे आली आहे आणि ही गाडी दरवर्षी येत असते. माझ्यासोबत MohanYadav आहेत. काय सांगाल, काय भावना आहे दसरा मेळाव्यानिमित्त तुम्ही दरवर्षी इथे येता, मी नेहमी तुम्हाला पाहते. त्याचबरोबर आज Uddhav Thackeray विचारांचं सोनं लुटणार आहेत, काय सांगाल?
माझं नाव आहे मोहन साहेबराव यादव. मी मूळचा दौंड तालुक्यात नांदगाव माझं गाव आहे. आता मी केसनंदमध्ये राहतो. केसनंद तालुका हवेली, जिल्हा पुणे. हा, ह्या त्या गावचे सरपंच आहे आमचे मिलिंद हरगुडे. म्हणजे चौसष्ट वर्षात मी असे सरपंच कधी पाहिले नाही. हा, ते नेहमी ते बाळासाहेबांना इतके मानतात आणि अक्षरशः सांगितलं, मागे मला त्यांनी सांगितलं होतं सरपंचांनी की अक्षरशः म्हणजे अयोध्येला जावा तुम्ही, रामाची प्रार्थना करा आणि रामाची प्रार्थना करून अक्षरशः मुख्यमंत्री उद्धव साहेब झाले. हा, तर मला वाटतं की हे गाडी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरणार आणि राजसाहेबाला आम्ही मुख्यमंत्री करणार असं चाललंय. आणि आम्हाला वाटतं की आज युतीची घोषणा हो म्हणून मी आलो तळतळी निवास.
नक्कीच आज अनेक ठिकाणी चर्चा देखील होतात की Raj Thackeray देखील इथे उपस्थित राहण्याची शक्यता आहे, याबाबत तुमचं काय मत आहे?
नाही, मी इथं आमदारांना फोन केला होता, सचिन आयरला फोन केला, म्हणजे साहेब येणार का तिथे? काय म्हणले, बघू नंतर सांगतो मोहन, एवढे बोलले. हा, पण मला आम्हाला म्हणजे मला खात्री, मी बाळाबांची पूजा करून आलोय की आज राजसाहेबाला आणि उद्धव साहेबाला स्टेजवर आम्हाला बघायचंय आणि सर्व शिवसैनिकाची इच्छा आहे तर ती पूर्ण व्हावं म्हणलं, म्हणून मी पूजा करून आलोय घरून. त्या शंभर टक्के येतील मला वाटतं दोघं बी.
एकंदरीत तुम्ही कधी निघालात, म्हणजे बाईकची ही सगळी गाडीवरून तुम्ही आलात, कधी निघालात?
काल तीन वाजता निघालो. काल काल केसनंदवरून तीन वाजता निघालो.
कुठून एक्झॅक्टली?
नंतर कार्ल्यामध्ये आलो. कार्ल्यामध्ये आम्हाला बघा एक शिवसैनिक आहे आपल्या बाई, तर अशोक दशरथ मसोळकर त्यांचं नाव आहे. अक्षरशः यांनी जेवण बिवण केलं, राहायची सोय बी केली आणि त्यांचा मुलगा बी रोहित, त्यांना बाबाला म्हणजे खास मानणारी लोक आहे, त्यांच्या घरात होती पहिली बाबांच्या. मग त्यांनी आम्हाला सोय करून तिथून आम्ही चार वाजता निघालो. परत परत आल्यानंतर परत पाऊस लागला इथं, लोणावळ्यात बी पाऊस लागला, खंडाळ्यात बी पाऊस लागला. नंतर रात्री इथं आलो बघा या शाखेत. त्या शाखेत आल्यानंतर यांनी आम्हाला इथं बी जेवायची सोय केली आणि म्हणजे युतीची घोषणा करा तरच म्हणजे आम्हाला बरं वाटेल. म्हणजे बघू आता मी सांगतो तिथे गेल्यावर मग बघू काय होते ती.
नक्कीच आपण इथे गाडी देखील पाहू शकतो, खूप छान अशी भव्य दिव्य सजावट केलेली आहे. मागे देखील भावी मुख्यमंत्री म्हणून Raj Thackeray, Uddhav Thackeray या दोघांचेही बंधू आहेत, दोघं यांचे फोटो लावण्यात आले आहेत. त्याचबरोबर MohanYadav यांचे देखील फोटो इथे लावण्यात आलेले आहेत. काय सांगाल याबाबत?
बघा, मी ज्या टायमाला बाळासाहेबांना भेटायला आलतो, कुठल्या खासदार आमदारांनी मला कधी लेटर दिलं नाही होत आहे. मी स्वतः रडत आलती. माझ्या म्हणजे उद्धव साहेब मला भेटले, म्हणजे मोहन काय रे, मला काय करू, मला धडे घेऊन जीव देईल. आज साहेबांनी गाडी बघाव माझी, हा माझी गाडी नाही तुमची गाडी. अक्षय उद्धव साहेबांना कळकळी वाटले, मोहन तू थांब, मी नागपूरला सभा आहे माझी, मी चाललोय. म्हणलं जावा तुम्ही. गेले उद्धव तिकडे. उद्धव साहेब आठ का साडे आठ वाजता आले, मला परत म्हणले मोहन गेला नाही का? मी म्हणलं नाही नाही, साहेबांनी दाखवलं आहे. अक्षरशः उद्धव साहेब आत गेले, लगेच फोन आला मला पोलीस स्टेशन, तिथे पोलिसांना बाईक सोड आतमध्ये. बघा त्या मला उद्धव साहेबांनी बाळासाहेबांना सांगितलं, म्हणले मी सांगतो, म्हणले वर जाईना कोणी. मनोहर जोशीला म्हणले तुम्ही जावा. त्या कधी मनोहर जोशी वर गेले बघा. आणि बाळाला म्हणलं सांगितलं एक बाईक घेऊन आलाय MohanYadav, त्याचं नाव आहे. मला विचारलं जात नाही तुझं नाव काय आहे? मला MohanYadav. कशाला आलाय? फक्त साहेबांनी या गाडी बसावं म्हणलं. साहेबांची शान बनवली मी. बघा मनोहर जोशी वरती गेले आणि साहेबांना सांगितलं की एक बाईक आली, तुम्ही खाली या. हा साहेब म्हणजे कोण आहे तू, त्याला पहिला घेऊन या माझ्याकडे. खाली आले, माझी सगळे उद्योगासमोर पाटण झपाटली हो. लय वाईट वाटलं मला तेव्हा. अंगा हाताला म्हणजे मोहन तू भाग्यवान नाही, साहेबांनी तुला वर, मला वर नाही येणार मी, त्यांना खाली बोलवा, त्यांना म्हणा माझ्या अंगावर नका हात ठेवू, पण तुमच्या गाडी बसा. बघा परत मनोहर जोशी स्वतः म्हणले उद्धव साहेबांना तुम्ही जावा वरती, वरती जावा. नाही गेले, मनोहर जोशीलाच लावलं उद्धव साहेबांनी. आणि गेल्यानंतर तर अक्षरशः बाळासाहेब हादरले हो. मनोहर जोशीच्या तोंडातून शब्द आला, बाहेर आले आणि उद्धव म्हणले येणार आहे का साहेब खाली? म्हणजे साहेब हादरले. साहेब म्हणजे कोण येतो, मला पहिला त्याला खिडकीतून बघू द्या. असे माझ्या समोर म्हणले. बघा मला इतकं वाईट वाटलं, मी ते कोण आहे म्हणले सांगा, ShivSainik आहे एक. अक्षरशः ताई तुम्हाला काय सांगायचंय, उद्धव साहेब म्हणले मोहन गाडी इथे घ्या, लांब होती गाडी मातोश्रीला, जवळ घेतली आणि तुम्ही थांबा इथं, असं करून बसतो मी. बघा साहेब उद्धव साहेब म्हणले ही तीन खिडकी आहे, कुठली तरी खिडकी उघडतील आणि तुला बघतील. अक्षरशः मधली खिडकी उघडली, मला म्हणलं जे बाहेर वाटलं, कपडे मी पाहिले होते, लय वाईट वाटलं बाहेर माझं म्हणता. अरे चेहरा चेहरा सुकले, मला बहुत कसं ना हो. मला काय करताय तुम्ही वरती खाली या. माझ्या साहेबांच्या म्हणजे सगळ्यांना विचारलं त्यांच्या बायकोला काय म्हणते, मला कधी मी काही दिसले लांबून पण मी कधी बोललो नाही. आनंदी गेले माझ्यासमोर, मी तिथे ऑफिसला एकोणऐंशी त्यांची शाखेत गेलतो. एकनाथ शिंदेला काही कळत नव्हतं सगळा माझ्यासमोर एकनाथला म्हणायचे रिक्षा घेऊन यायचा, काय म्हणायचे ए एकनाथ काय करतो, ती झाडू घे ना ऑफिस. मग चिया सांगायचे, मला बघून लोक चिया सांगायचे, तेव्हा त्याला चिया मिळायचा. अशी परिस्थिती होती एकनाथ शिंदेची. बघा अक्षरशः मातोश्री मी म्हणलं ह्या मासाहेबांना काय म्हणतात, म्हणजे मासाहेब म्हणतात बाळाबांच्या बायकोला. मला बरं आहे. साहेबांनी खिडकी उघडली, पांढरे कपडे घेतले. मी उद्धव साहेबांना लगेच विचारलं, मला भगवे घालत नाही का साहेब? मला उद्धव साहेबांनी स्वतः सांगितलं, मला मोहन आता भगवा टाकून येणार. थोडा उशीर झाला, मनोज उशीर विचारलं काय आहे ना साहेब खाली, म्हणजे मोहन आता भगवा टाकून येणार. अक्षरशः भगवा टाकून आले म्हणतात मोहन काय पाहिजे तुला, त्याला आणि म्हणून जोशी नाव विचारलं त्याला, मी म्हणलं बा रात्री बाराला, म्हणजे तुला काय पाहिजे मला सांग. म्हणजे रात्री बाराला उठतो तुम्ही दिसता. घड्याळ पाहिलं, माझ्या हात धरला, म्हणजे मोहन काय रे कुठं कुठं लावले मला त्या का. आणि बाबा म्हणजे बसा गाडी, म्हणजे बसता येणार, त्यांनी पाय तुला पण बसता येणार, म्हणजे उंच गाडी आहे मी पडन. हा म्हणजे बरं, हात ठेवा, हात ठेवतो. गाडी पाहिली, माझे माझं कौतुक केलं, म्हणून मला इतका आनंद वाटतो. एक त्यांना समोर सांगितलं, शिवसैनिकांची शान मरेपर्यंत बाळासाहेब राखेल मी. सगळे पोलीस मला हातातले पोलीस मला हे तसं बोलायचं नाही, बाळासाहेब नाव घ्यायचं नाही, मोठे साहेब म्हणायचं. तर मी त्याला दोन तीन वेळा म्हणलं तसं, नाही नाही म्हणलं ही बाळासाहेबांची शान आहे. तेव्हा सीताव काय लिहिलं मी फक्त बाळासाहेब. हा त्याच्यामुळे बाळासाहेब म्हणायचे हे गपरे, पोलिसांना म्हणले गपरे. नंतर मी एक एक जाताना म्हणलं त्यांना एक बोलू का तुम्हाला, म्हणजे काय बोलतो, अरे सकाळी जेव्हा इथं आलतो एकदा म्हणलं इथं गाडी लावू नका. अहो म्हणजे माझी गाडीच साहेब इथं असते, पण पोलीस लोक ऐकत नाही हो, म्हणून मला बोलू वाटत नाही जास्ती त्याच्या सगळं झंझट करू वाटत नाही. त्या टायमाला मला मला सांगितलं एक बोलू का तुम्हाला, म्हणजे काय बोलतो, म्हणजे पोलीस लोक लय दम देतात. म्हणजे कोण दम देतंय? आत्ताचे फोटो काढले ना, फोटो पोलीस काय तुझे मुख्यमंत्री तुझी गाडी हात लावून टाकत नाही. आणि बाळासाहेब म्हणल्यात गाडीला हार नाही का, म्हणलं म्हणलं आहे ना साय तिथेच लावलं ते, म्हणजे ही काय लावले सायरन लाव. बघा बाळासाहेब देशात असं बा माणूस भेटणार का बाळासाहेबासारखा? एक नाही दोन पोलीस म्हणते मला एक नाही दोन लाव. अरे बाप आहे, बापाने सांगितलंय सायरन लाव, म्हणजे पोलीस घावते ना, ए ताकद आहे कोणाची, बघा दोन सायरन लावले. मागे बघा कणकवलीला मी गेलतो, पेपरला निलमताईवर हल्ला झाला, पेपरला बातमी आली की उद्धव साहेबाला Mumbai त फिरून देणार नाही. निलमताईची बी आलती साडी बिडी काय त्यांच्या वडल्या तोडल्या. मग मी पाहिले, पाहिल्यानंतर मला इतकं वाईट वाटलं, सकाळ म्हणजे हल्ला केला आणि पेपरला बातमी आली, सकाळ सकाळ पेपर घेतला मी सामना, पेपरला काय होतं उद्धव साहेबाला Mumbai त फिरून देणार नाही. इतकं वाईट वाटलं, लई मला चिड येते, पण आता करू काय, हो जीव जाईना असं झाले. तर अक्षरशः ती वाचलं, खाली वाचलं उद्धव साहेबाला Mumbai त फिरून देणार नाही, आणि खाली पाहिलं नारायण राणे. मी गाडी गेलो बा, पोरांना नेलं नाही, म्हणलं बायकोला म्हणलं मेलो मेलो मी मरतो, नारायण राणे गाडी हातला बेंच उडवून टाकतो, काय होईल ते होईल, मरू द्या. आणि गाडी लिहिलं बोलणार आहे Mumbai कोणाची, आणि एका पाठी लिहिलं नारोबा काय बघता रागाने, पंजा मारला वाघाने. उद्धव साहेबांना बघा तिथे गेलो तुम्ही बघा, मला म्हणले मोहन झालंय भगवा पाहिलं का हाणाची लोक कणकवलीत. हा आणि साहेबांना म्हणलं काय आलंय पेपरला, काय म्हणलं तुम्ही गप बसला शांत स्वभाव आहे म्हणून. हा माझ्यासारखं असता म्हणलं भेंजो पन्नास स्टार मोहन फरार पेपरलाच केलं असतं. आता मी त्यांना सांगितलं मागे हे आमदार काय करतात, हे पन्नास आमदार आहे ना, अरे माझ्यासारखे ते घेऊन दिलं असता आई शपथ तुम्हाला बाळासाहेब शपथ घेऊन जातो, त्यांना मी घरातच केलं असतं सगळ्याला. पण बातमी झाली असती पन्नास स्टार मोहन फरार, काय केस करायची करा. अहो उद्धव साहेबांचं पाय धरायची लोक साहेब साहेब करायचे असे, आणि आता त्यांना नाव ठेवतात, मग आता आम्हाला जगू तरी वाटतंय का? काय जगून उपयोग आहे सांगा तुम्ही? यांनी कोट्यवधी रुपये कमावले, पण मी कधी कधी म्हणलं नाही कोणाला मला रुपये द्या. सांगा सगळे म्हणते उद्धव साहेब हे ते, अरे मोहन काय रे काय काय नाही माझं बरं आहे बाबा, तुमच्या आशीर्वादाने बरं आहे, शिवसैनिकाच्या आशीर्वादाने मला चांगलं आहे म्हणून मी येत असतो. मला ही वाईट वाटतंय त्यांचं सारखं ऐकून ऐकून ऐकून. तेव्हा माझी दोन मुलं आहे, एकाचं नाव उद्धव, एकाचं नाव राज. हा नोकरी नाही तर मी आपलं भाजपचे लोक आली म्हणजे ही सारखे बाळासाहेब बाळासाहेब करते, यांना हाकलून द्या. बीजेपीला आमदारांनी कामावून काढून टाका. महानगरपालिकेत आठ वर्ष काम केलंय, सगळ्यांना बोललोय. पण एकनाथ शिंदेला फोन केला त्याशी म्हणजे काय शिंदे कसली ShivSena हो बघा, त्याला विचारा तुम्ही, ते मुख्यमंत्र्यांना विचारा. नाही मला मोहन बोल काय झालं, काय मला हे भाजपवाल्यांनी काढून टाकलं पोराला, काय उद्धव काय म्हणून.
ए मी कमिशनरला फोन करतो, त्यांचं रेकॉर्ड आहे बघा माझ्याकडे, शिंदे साहेबांचा रेकॉर्ड आहे मला, मी कमिशनरला फोन करतो आणि तिथं जा म्हणला. म्हणजे बघा तुम्ही काही कशी परिस्थिती आहे. मग मुलाला चाळीस चाळीस हजाराच्या दोन मशनी घेऊन दिल्यात मी रसाच्या, आणि ती काम करतो बघा आता, आणि ती करून इकडे येतो. कुणाला दोन रुपये कधी मागत नाही, काय नाही. आमचे केसना गावचे सरपंच आहे ना, साक्षीचे सरपंच चौसष्ट वर्षाचा सरपंच पाहिले नाही. आणि बघा इथे हे बघा, बघा या अध्यक्ष यांचं नाव बाळासाहेब आहे, बघा हे. ही बाळासाहेब आहे, हे बी नेहमी गेलो ना मी बघा लगेच टाकी फुल करणार. मोहन जायचं Mumbai ला, हा जावा, पण बाळासाहेब शान राखा बरं का तुम्ही. हा केसनगावचं भूषण आहे आमचं, बबन बाबा बाळासाहेब हारगुडे यांचं बाळासाहेब नाव आहे म्हणून. आणि ही दोन सरपंच मला लई सहकार्य करतात, कधी आलं का मला म्हणतात टाकी फुल करा, पण तुम्ही जावाच कुठे बी असू द्या. अयोध्येला जाताना यांनी दोघांनी टाकी फुल केली. चला आज सरपंच आहे, पलीकडचे सरपंच आहे, आदर्श सरपंच आहे बघा ती, ती सुद्धा ज्यांचं नाव विशाल आहे, विशाल हारगुडे म्हणून, ती बी इतकी मानतात की ते म्हणतात अरे मोहन खरंच तुम्ही ना असं माणूस भेटणार नाही. मी म्हणलं मरेपर्यंत मी बाळासाहेब आणि शिवसैनिकांची शान राखणार. हा आता पोरं म्हणतात मला की तुम्ही नसता तर आम्ही येणार नाही. हा त्यांना गाडी येत नाही, जमत नाही, मग ती कशी येणार हो त्याला. म्हणून मला वाईट वाटतंय की बाबा एक कुठल्या आमदारांनी किंवा शिंदे साहेबांनी, उद्धव बीजेपीच्या मुख्यमंत्र्यांनी असं उद्धव साहेबांना नावं ठेवू नये. हा माझी एवढी तळतळची विनंती त्यांना हात जोडून की तुम्ही नाव नका ठेवू. आजपर्यंत साहेब साहेब म्हणजे अहो मोदी सारखे लोक यायचे ना तिथं, सांगा ती लोक त्यांचे पाय धरायचे म्हणल्यानंतर. हा आणि आता हे नाव ठेवतात तर हे नको मला. आता मी सांगितलं राजसाहेबांना, आता मध्ये भेटलो त्यांना, वडूला भेटलो एक दिवस राजसाहेबांना, राजसाहेबांना सांगितलं तुम्ही एकत्र ना, हा बघू बघू हास्यात दिसते ती. हा रेशमी ताई तिथं भेटल्या, काय शर्मिला ताई ठाकरे तिथं पलीकडे होतो मी जयंतीला आलतो तेव्हा आले, म्हणले म्हणजे काय आहे वहिनी, अहो या ना तुम्ही एकत्र. हा म्हणजे मोहन बघू बघू, हा म्हणजे फोटो काढा या साहेबांची गाडी, माझे सगळे फोटो काढल्यात. हा माझ्या अल्बम आहे बघा, सगळा फोटो बिडू काढले. पण ही होईना ते लई तळतळ वाटते, हे दोघं एकत्र हो आणि महाराष्ट्राला एकदम चांगलं ठेवा यांनी बस. आणि ह्यांच्या दोघांच्या आशीर्वादामुळे साहेबांचा तर मोठा आशीर्वाद आहे यांना, महाराष्ट्र खरंच चांगलं राहील बघा, अशी माझी इच्छा आहे बघा. बस शेवट. जय माता.
आपण आता ह्यांच्याशी संवाद साधला. महाराष्ट्रात Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांनी एकत्र यावे अशी त्यांची देखील इच्छा आहे. अ, त्याचबरोबर ते गाडीवरून काल तीन वाजता निघाले आहेत त्यांच्या गावाच्या इथून आणि सकाळी इथे पोहोचले आहेत. सो आपण आता ह्यांच्याशी बातचीत केली, त्यांच्या सगळ्या भावना जाणून घेतल्या. अ, Raj Thackeray यांना मुख्यमंत्री करावं जेणेकरून महाराष्ट्रात अनेक अ, ज्या काही आहे सोयी सुविधा चांगली होतील अशी त्यांची देखील इच्छा आहे. नारायण राणे यांना देखील अनुसरून त्यांनी अनेक वक्तव्य केली. सो एकंदरीत या अशा शिवसैनिकांच्या शिवतीर्थ परिसरातल्या भावना आहेत. कॅमेरामॅन रोहित पवारसह मी गायत्री घुगे बोलके, दादर.